अभ्यास सोडून काय चाललंय आयुष?
बटाटे कापून.
का मम्मीने कामाला लावलं का तुला? कशाचं बेत चाललंय आयुष?
वडापाव.
का रे आज?
असंच गुरुवार स्पेशल.
तुला आवडतं वाटतं गोलू मोलूला. तसं खाली फरशीवर का करायलास?
कारण की धुवायचे बटाटे परत बटाटे.
हा ना. कालचा अर्धा राहिलेला व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू होत आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे आमच्या घरात वडापावचा बेत. त्याच्यासाठी इथं मी बटाटे धुवून घेत आहे. साधारण 1 किलो असे बटाटे मी इथं घेतलेले आहेत, कारण की आमच्या घरात भरपूर जण आहेत आणि सगळ्यांना वडापाव खूप आवडतो. त्याच्यामुळे इथं बटाटे घेतलेले आहेत, ते छानपैकी धुवून घेते, पाणी काढून घेते, कारण बटाट्याला खूप माती होती. आता ते बटाटे उकडायला ठेवते, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची आपल्याला इकडं. वडे बनवण्यासाठी जो मसाला लागणार आहे त्यासाठी मी इथे हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे वाटण्यासाठी. आपले बटाटे इथं पूर्ण उकडून तयार आहेत. आता त्याला सोलून घेते मी, थंड करून घेते. मसाला तयार करण्यासाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे, हिरवी मिरची वाटून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. बटाटा छान उकडला होता, त्यामुळे मॅश पण पटकन झाला. पाहू शकता इथे किती छान झालं आहे. असं काही बनवायचं म्हणलं उशीर होतोच, पण खूप उशीर झालेला वडापाव बनवण्यासाठी. मी इथं मसाला तयार करून घेते. अगोदर गॅस तापायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे मी इथं. आणि अगोदर आपण जो वडापावसाठी लागणार आहे तो मसाला तयार करून घेणार आहोत. तेल टाकलेलं आहे 2 पळ्या मी इथे. तेल कडकडायला लागलं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे. बटाट्यामध्ये पण 2 प्रकार असतात बरं. त्याच्यामधला हा मी जो बटाटा वापरला आहे तो इंदोर आहे, जेणेकरून बटाटा गोड लागणार नाही वडापावमधला, टेस्टी लागेल असं वडापावसाठी मी बटाटा घेतलेला आहे. आणि जो गुजरात असतो ना तो थोडासा चिकट पण असतो आणि गोड पण असतो, त्याच्यामुळे वडापावसाठी तो व्यवस्थित नाही आहे असं सासऱ्यांनी सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी इथं इंदोर बटाटा घेतलेला आहे.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यात हिरवी मिरची परतून घेतलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. त्याचबरोबर मी इथं कांदा पण टाकून घेणार आहे ह्याच्यात, कारण की मी पहिल्यांदा कांदा वापरते.
आयुषला पराठा करून पराठा.
कांदा ह्याच्या अगोदर मी कधी वापरलेला नाही आहे, पण कांद्याने पण टेस्ट येते म्हणतात, म्हणून मी इथं कांदा वापरलेला आहे. आणि मशीनच्या साहाय्याने बारीक करून घेतला होता, कारण की ते वडापावमध्ये मोठं मोठं दिसायला नको म्हणून. इतकं बारीक केलं होतं की खूप बारीक होऊन गेलं होतं त्याच्यामध्ये आणि मग ते वडापावमध्ये दिसत पण नव्हतं, पण खाताना टेस्ट खूप छान आली ह्याची.
19ला माहिती का? 18 सांगून गेले.
आता हा सगळा मसाला आम्ही लाल होईपर्यंत परतून घेणार आहे.
श्रावणला ब्रेड किती रुपयाला आहे? 100 रुपयाला की?
बाहेरच्या वडापावपेक्षा ह्या दिवसामध्ये घरामध्ये वडापाव केलेला कधीही चांगला, कारण की पावसाळ्यामुळे बाहेरचं अन्न खाल्लं की काही पण त्रास उद्भवतो. त्याच्यामुळं मग मुलासाठी किंवा घरच्यांसाठी वडापाव घरीच केलेत. आणि पावसाळा म्हणला की असं गरमागरम काहीतरी चटपटीत खायची इच्छा सगळ्यांचीच होते. आणि मग आज चला म्हटलं की बनवूयात. मी काही स्पेशल कोणाला क्लासेस देत नाही आहे किंवा मी सुगरण आहे असं माझं मत नाही आहे, पण मी जे काही बनवते ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. कोणाची पद्धत वेगळी असते, कोणाची पद्धत वेगळी असते, माझी पद्धत वेगळी आहे. त्यातूनच कोण काही शिकत असेल तर काही अवघड नाही आहे. तर इथं मी हळद टाकून घेतलेली आहे पिवळ्या रंगासाठी आणि मसाला पण छानपैकी परतून घेतलेला आहे. आणि खूप गडबड झालेली, त्याच्यामुळे मग फास्ट फास्टमध्ये सगळी कामं चाललेली, कारण की 9:30 वाजून गेलेले. इथे बटाटा पण टाकून घेतलेला आहे परतण्यासाठी. आणि हिरव्या मिरचीचं वाटण, कोथिंबीर जास्त वापरली, हळद टाकली ना मापामध्ये, तर ह्याचा कलर पण खूप छान येतो. आणि बाहेरच्या वडापावांना मला तर वाटतं की टेस्ट इतकी नसते जेवढी आपण घरात बनवतो ते. तरी पण आम्ही त्या दिवशी केतकव्याच्या बालाजीला गेलो होतो, तिथे आहे ना आम्ही वडापाव खाल्लेला, तो एक नंबर होता, छान होता. कारण की तिथे एक लेडीजच काम करत होते आणि त्यांनी एक चटणी पण बनवलेली लसणाची, ती पण चटणी मी आज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी काल माझ्या चॅनलला अपलोड केला होता, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेलच. इथं आपला बटाटा परतून झालेला आहे. ह्याचा रंग पाहू शकता किती छान आलेला आहे पिवळा. आता गॅस बंद करून घेते आणि खाली ताटामध्ये उतरवून घेते थंड होण्यासाठी, कारण की गरम गरम सोडता येणार नाहीये गार झाल्याशिवाय.
तीच कढई मी इथे पुढं कंटिन्यू करते, कारण की मला वेळ पण नव्हता आणि मग भांडे पण भरवायला खूप, कारण की वेळच नाही आहे तेवढा धुण्यासाठी. मग त्याच्यामुळं आता हीच कढई यूज करायचं ठरवलं. तेल गरम करायला ठेवलेलं आहे वडे सोडण्यासाठी. तेल गरम होते तोपर्यंत आपण बेसनचा गोळ बनवून घेऊयात वड्यांसाठी जे लागणार आहेत तो. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे हिरा बेसन, अंदाजे घेतलेला आहे, मोजून मापून काही नाही आहे. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे इथे, आणि जी ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावर मॅश केलेला आहे, तो ओवा टाकलेला आहे इथे. आणि साध्या पाण्यामध्ये जसं जसं मला गोळ लागणार आहे की पातळ, मीडियम, घट्ट असं मी इथं मळून घेते आहे. जसं वडे मला सोडता येते ना असं मी गोळ बनवते इथे. चांगलं पीठ फेटून घ्यायचं आहे इथं. आणि त्याच्यानंतर ना मी एक म्हणजे व्हिडिओमध्ये सांगण्यासाठी विसरलेलेच की ते गोळ झाल्यानंतर जे आपण तेल गरम कडवायला ठेवलेलं आहे गरम करायला, ते सुद्धा तेल घालायचं आहे, त्याच्यामुळं क्रिस्पीपणा येतो इथे. ह्या पिठामध्येच गरम तेल टाकायचं आहे, थोडंसंच एक चमचाभर असं. जेव्हा आपण मोहन घालतो तेव्हा क्रिस्पीपणा येतोच, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. मग ह्याच्यामध्ये वडापावच्या मिश्रणामध्ये पण तेल घातलं तर क्रिस्पीपणा येतो. आणि आला पण होता, आम्ही वड्यामध्ये पाहिलं होतं, क्रिस्प आली होती, एक क्रिस्पी कुरकुरीत लागत होता असं. इथं पीठ मळून झालेलं आहे तयार. इथं मी वड्याचे शेप तयार करून घेते पिठामध्ये सोडण्यासाठी. एका ताटामध्ये करून ठेवते, कारण की मग पटपट होतात. त्याचबरोबर मला मिरची भजे पण सोडायचे होते, कारण की आमच्या सासऱ्यांचे मिरची भजे फेवरेट आहेत आणि मिरच्या पण तळायच्या होत्या. मी ते अगोदर ते करून घेणार होते, कारण की त्यांना भूक लागली होती, जेवायचं होतं त्यांना. त्यांच्यासाठी मिरची भजे आणि वडे सोडून घेतले, मग बाकीच्यांसाठी. मग बाकीचा व्हिडिओ काय कंटिन्यू करता आला नाही मला. पहिलं जे केलं होतं तेच आहे ते. मी गोल गोल टिक्की करून ठेवली ते सगळ्या, आणि मग जसं लागेल तसं तसं सगळ्यांना गरम गरम सोडून दिले त्याच्यात. मिरचीला आहे ना अगोदर मी कट करून घेतलेला आहे, कारण की मिरची तेलामध्ये उडते, त्याच्यामुळं मिरचीला छोटासा कट मारून घ्यायचा आहे. आता मी तेलामध्ये सोडून घेते इथं मिरची भजे सोडते, सॉरी.
अगोदर त्यांच्यापुरते थोडेसे काढून घेतले आणि मग बाकीच्या सगळ्यांसाठी काढले. वडापावचं जसं शेप पाहिजे होते तसं एकदम परफेक्ट आला होता आणि भजी पण सोडता आली होती, कारण की सगळं मिश्रण पण व्यवस्थित झालेलं. त्याचबरोबर जेवणासाठी खूपच उशीर झालेला, त्याच्यामुळं माझी गडबड चाललेली. तर मग जेवताना मिरच्या पण लागणार होत्या, त्याच्यामुळं मग त्याचबरोबर मी मिरच्या पण इथे सोडून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. पाहू शकता इथं मिरच्या आपल्या तळून तयार आहेत. अगोदर मिरच्या काढून घेतल्या आणि मग भजी आणि वडा काढून घेतला आहे. आता मिरच्यांना मला थोडंसं मीठ लावायचं होतं.
दादाला बोलत झालं.
इथं मिरची भजे पण आपले तयार झालेले आहेत आणि वडा पण तयार झालेला आहे. मी तेलातून उतरवून घेते. इथं पाहू शकता किती छान टेक्चर आलेला, कलर आलेला आहे आणि वडा पण किती टम फुगलेला आहे, दिसतंय तुम्हाला. थोडासा लालसर करायचं होता म्हणून थोडा ठेवून दिला त्याच्यात, कारण की अगोदर मी मंद आचेवरती त्याला तळून घेतला, कारण कच्चा राहायला नको. इथं वडा तयार झालेला आहे. बाकीचे काय वड्यांचं व्हिडिओ घेतलेला नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा जर व्हिडिओ वडापावचा तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.